मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आमचा अक्कलकोटमधला दुसरा दिवस आहे, चाललेला आहे पालखीचं दर्शन करण्यासाठी. तर काल तर खूप छान असं दर्शन झालं, तुम्हाला मी दाखवलं. तर आज आहे दुसरा दिवस. तर एप्रिल महिन्यामध्ये पालखी असते एक महिना, तर 4:30 वाजता आरती असते ना, त्यावेळेला पालखी बाहेर येते. तर त्याचंच दर्शन करायसाठी चाललेलो आहे आणि अभिषेक वगैरे करणार आहे 7 वाजता. तर बघू चला, तर आपण पालखीचं दर्शन करू. तर चला तुम्ही पण सर्वजण पालखीचं दर्शन छान असं करू स्वामींच्या.
नमस्कार सर्वांना. सकाळच्या 4:30 वाजलेले आहेत. सकाळचे आंघोळ वगैरे झालेली आहे आमची. 3:30 वाजताच उठून आम्ही आंघोळ वगैरे केली आणि 4:30 वाजता तयारी केली, कारण काकड आरती स्वामींची सकाळी असते ना, त्या काकड आरतीला आम्हाला जायचं होतं, म्हणून आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी काकड आरतीला आलेलो आहे. तर सगळे भाविक आहेत ना, सकाळचेच दर्शनासाठी निघालेले आहेत, कारण काकड आरतीला खूप महत्त्व आहे आणि एप्रिल महिन्यामध्ये पालखी निघते ना बाहेर, त्यामुळे पालखीचं दर्शन करण्यासाठी सुद्धा खूप जण निघालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर इथं ना भक्ती निवास आहे, तिथं तुम्हाला मी दाखवलं पाठीमागं, तिथं सर्वजण राहतात. आम्हीसुद्धा रात्री आल्यानंतर बघितलं तिथं, पण जागा नव्हता म्हणून आम्ही तिथं काही राहिलो नाही. आम्ही दुसरीकडं रूमनत घेतलेली होती, तिथं राहिलो होतो. 2 किलोमीटर मंदिरापासून होती. तर आम्ही बघा दर्शनाच्या लाईनला उभं राहिलेलो आहे. आरती वगैरे झाली आणि आता दर्शन घेण्यासाठी सर्व भाविक आहेत ते उभं राहिलेले आहेत. तर सकाळच्या 4:30 वाजलेल्या होत्या, पण लहान्यापासून मोठ्यापर्यंत सर्वजण काकड आरतीला आलेले होते. सगळे भक्त आहेत ते सकाळचेच आलेले आहेत, कारण काकड आरतीचं खूप महत्त्व आहे, त्यामुळे सर्वजण काकड आरतीला आलेले होते. आम्ही सुद्धा काकड आरतीला म्हटलं जायचं. रात्री खूप उशीर झाला झोपायला, तरीसुद्धा म्हटलं आज काय झोप नाही झाली तरी चालेल, पण काकड आरती आपण ही करायचीच. तर आम्हाला पण काकड आरती भेटली. तर बघू शकता तुम्ही स्क्रीनमध्ये स्वामींचं आपल्या कसं पूजन होतं आहे वगैरे, दर्शन इथूनच घ्या स्क्रीनमधून, कारण आतमध्ये मोबाईल घेऊन देत नाहीत, त्यामुळे मोबाईल आतमध्ये मी नेणार नाही. तर बघू शकता तुम्ही कितीतरी गर्दी आहे आणि खरंच 2 दिवस कसे आमचे गेले ना तर आम्हाला कळालेसुद्धा नाही. एवढा आनंद झालेला 2 दिवस स्वामींच्या नामस्मरणात आम्ही 2 दिवस होतो. हे वटवृक्ष आहे ना, त्याचं दर्शन घेतलं की असं वाटतं की स्वामींचंच दर्शन घेतलं, कारण स्वामींचा वास ना ह्या वटवृक्षामध्ये आहे, त्यामुळे इथं धागा बांधला जातो, नवस केलं जातं. तर मी एवढीच इच्छा व्यक्त केली स्वामींच्यापाशी, जे काय मी पूजा करतोय ना मनोभावे, ती स्वामींच्यापर्यंत पोचो.
तर त्यानंतर आम्ही इकडं ना स्वामींच्या मठाच्या समोरच इथं बसलेलो आहे, कारण नामस्मरण करायचं होतं आम्हाला त्यामुळे. तर सर्वजण सकाळचेच ना पारायण चालू झालेले आहेत, सारामृतचे वगैरे करतायत आणि नामस्मरणसुद्धा करतायत. तर नामस्मरण करता वेळी तिथून उठूच वाटत नव्हतं. तर आता आम्ही दर्शन वगैरे केलं, नामस्मरण केलं आणि आता बाहेर आलेलं आहे. थोडंसं बघा उजाडलेलं आहे. तर आता सर्वजण ना भाविक आहेत ते दर्शन करून मठातून बाहेर आलेले आहेत. आरती पण छान झाली, मस्त वाटलं सकाळ सकाळी आरती केल्यानंतर स्वामींची. आता चाललेलो आहे रूमवरती. तर इथं तुम्हाला मी ना बेलाची फळं दाखवते. बेलाचं फळ बघितल्याने खूप छान असतं, चांगलं असतं, यासाठी तुम्हाला मी बेलाचं फळ दाखवलं. मी सुद्धा कधी बघितलं नव्हतं, खरं पहिल्यांदाच बघितलं. पूर्ण झाड आहे ते बेलाचं भरलेलं होतं. तर इथं आम्ही रूम घेतलेली आहे बघा, विघ्नेश आणि ओमकार वरती आहे तिथं. तर त्यांनाच न्यायला आलेलो आहे. बॅगा वगैरे इथंच ठेवलेल्या होत्या, त्यासुद्धा आता घेऊन जातोय. आणि स्वामींची मूर्ती वगैरे घ्यायची होती ना, म्हणून आम्ही मार्केटमध्ये आलो. तर इथं आम्हाला स्वामींची मूर्ती एक घ्यायची आहे, कारण माझ्या घरामध्ये स्वामींची मूर्ती नव्हती, त्यासाठी आता स्वामींची एक मूर्ती घेते. तर आम्ही स्वामींची मूर्ती घेतली. त्यानंतर चोळापाच्या वाड्यामध्ये गेलेलो आहे. तर स्वामी इथं खूप दिवस राहिलेले होते चोळापाच्या वाड्यामध्ये, त्यासाठी ना इथंसुद्धा दर्शन घ्यायचं अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर. तर इथंसुद्धा खूप गर्दी होती. तर चला आतमध्ये बघू आपण चोळापाचा वाडा कसा आहे तो. तर आतमध्ये गेल्यानंतर बघू शकता तुम्ही दोन्ही साईडला ना दोन देव आहेत, म्हणजे एका साईडला गणपती आहे, त्यानंतर असे ब्लॅक कलरमध्ये दोन्ही साईडला दोन हत्ती आहेत. आणि इथंसुद्धा खूप अशी गर्दी आहे, बघू शकता तुम्ही समोर. तर किती भाविक आलेले आहेत सकाळ सकाळी दर्शन करण्यासाठी आपल्या महाराजांचं, आपल्या स्वामींचं. तर चला आतमध्ये तुम्हाला मी दाखवते.
एक लाईन करा, मागे लाईन करा इकडं. या ठिकाणी स्वामी महाराजांची समाधी
इथे एका ते बंद करा.
या ठिकाणी 21 वर्ष स्वामी राहिलेले. महाराजांनी 30 एप्रिल 1878 साली समाधी घेतली. समोर जे चौतार आहे त्याच्या खाली आतमध्ये ब्रह्मानंद नावाचे स्वामी आज देखील बसलेले. हे महाराजांचं मूळ स्थान आहे.
लोक येतात. म्हणजे लोकांना स्वामींची समाधी माहीत नाही. स्वामींनी वापरलेल्या पादुका आहेत.
तर महाराजांचं आपण दर्शन केलं. त्यानंतर चोळापाच्या वाड्यामध्ये आलेलो आहे. तर ते भाव सांगत होते की महाराज आपले किती वर्ष राहिलेले आहेत या वाड्यामध्ये. तर चोळापाचा वाडा म्हणून लिहिलेला आहे वरती आणि इथं ना महादेवाची पिंड आहे बघा, याचं दर्शन केलं. त्यानंतर आता जाऊया आपण आतमध्ये चोळापाच्या वाड्यामध्ये, तुम्हाला मी आतमध्ये दाखवते. तर असं वाटत होतं की इथं महाराज आहेतच अजून, म्हणजे महाराज इथे आहेत सहवास वाटत होता महाराजांचा. तर खरंच ही किती म्हणजे भूमी आहे ना, पुण्य पावन झालेली आहे, कारण महाराज किती वर्ष तरी चोळापाच्या वाड्यामध्ये राहिलेले होते. तर ही विहीर बघू शकता, ह्या विहिरीमध्ये ना असे सुट्टे पैसे टाकले जातात, म्हणून आम्ही सुद्धा सुट्टे पैसे टाकले. तर बघू शकता खाली पाणी किती आहे विहिरीला.
चला, भिंतीला चिटकून उभे राहा. द्या देवा. चला जाऊ आतमध्ये. मोबाईल बंद करा.
चोळापाच्या वाड्यात आल्यानंतर आपण ना समोरच पाहिलं ना तर स्वामींच्या पादुका आहेत. तर ज्या स्वामींनी पादुका वापरलेल्या होत्या ना त्या स्वामींच्या पादुकांचं आपण दर्शन करणार आहोत. तर चला आतमध्ये मी तुम्हाला दाखवते स्वामींच्या पादुका कशा आहेत. तर ह्या बघा स्वामींच्या पादुका आहेत. आपण आता दर्शन करू स्वामींच्या पादुकाचं. आणि इकडं पण आलेलो आहे आपण, इथं पण स्वामींच्या पादुका आहेत म्हणून त्यासाठी तर तिथं पण दर्शन केलं. त्यानंतर आता मठाच्या मागच्या साईडला आलेलं आहे, चोळापाच्या वाड्याच्या मागच्या साईडला. तर मागच्या साईडला पण असा फोटो आहे स्वामींचा, बाळाप्पाचा, चोळापाचा. आणि चला तर आता दर्शन छान असं झालेलं आहे. जाऊच वाटत नव्हतं, म्हणजे निघूच वाटत नव्हतं इथून, एवढं ना मन एवढं म्हणजे भरून आलेलं होतं. तर इकडं आता आम्ही बाळाप्पाच्या मठामध्ये आलेलो आहे. म्हणतात अक्कलकोटला गेल्यानंतर बाळाप्पाच्या मठात जावं, कारण 12 वाजता स्वामींना आरतीला इथं येतात असं म्हणतात. तर आम्ही बाळाप्पाच्या मठामध्ये आलेलो होतो. तर तुम्हाला दाखवते मी, ह्या तुम्हाला लाद्या दिसत आहेत ना, त्याला बघा लाईन व्हाईट व्हाईट केलेले आहेत बघा. तिथं ना स्वामींचं असं पादुका आहेत, तिथं दर्शन करून आपण जायचं. ह्या लादीवरती आपण पाय द्यायचा नाही, कारण स्वामींचे पावलं आहेत, त्यामुळे पाय कोणीही देत नाही. तिथं दर्शन करायचं त्या लादीचं आणि पुढं जायचं. तर बघू शकता तुम्हाला मी लादी दाखवल्यात कशा म्हणजे कलर केलेला आहे व्हाईट कलरनी. तर बघू शकता तुम्ही इथं तुम्हाला दाखवते पावलं स्वामींची. इथं बघा पावलं आहेत स्वामींची, आपण दर्शन करूया पावलांची.
बाळोबाच्या वाड्यात गेल्यानंतर बाळोबाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आता आम्ही निघालेलो आहे स्वामी महाराजांच्या मठामध्ये. तर रात्रीपासून ना तिसरी वेळ ही आहे स्वामींचं दर्शन करतोय आम्ही, कारण जाऊच वाटत नव्हतं, म्हणजे निघूच वाटत नव्हतं अक्कलकोटमधून. एवढं छान वाटत होतं, स्वामींच्या मठात कायम बसून राहावं असं वाटत होतं. तर चला आतमध्ये मठामध्ये जाऊ आणि स्वामींचं दर्शन करू. स्वामींचं दर्शन केल्यानंतर महाप्रसाद चालू होणार आहे, तिथं आम्ही महाप्रसाद घ्यायला जाणार आहे. तर छान आम्ही सगळ्यांनी दर्शन स्वामींचं घेतलं. आता काही गर्दी नव्हती, तर आता महाप्रसाद घ्यायसाठी आलेलो आहे. इकडे बघा भोजनालय आहे ना तिकडे. तर इथे गर्दी खूप होती, पण लाईननी सगळी ना माणसं घेत होती महाप्रसाद. तर इथं आरती वगैरे झाल्याशिवाय महाप्रसाद चालू होत नाही, पण ताटं वगैरे वाढली जातात. तुम्हाला आतमध्ये मी दाखवणार आहे आरती वगैरे कशी होती महाराजांची, त्यानंतरच महाप्रसाद चालू होतो. तर चला आतमध्ये जाऊ आणि स्वामींचं दर्शन करू. इथंसुद्धा स्वामींची खूप मोठी अशी ना मूर्ती आहे, दत्तांची मूर्ती आहे. तर चला आतमध्ये तुम्हाला दाखवते, दर्शन करू आपण स्वामींचं.
मागच्या लाईनीचा, मागच्या लाईनीचा. माऊली, पाळणा हलवायचं नाही.
आता आम्ही सर्वजण जेवाय बसलेलो होतो, पण आरतीसुद्धा चाललेली होती ना. तर मठामधून ना जो नैवेद्य येतो ना तो सर्वांना दिला जातो, म्हणून कोणी ना जेवत नाही जोपर्यंत आरती होत नाही तोपर्यंत. ताटं वगैरे वाढली जातात, परंतु कोणीही जेवत नाही. तर मठामधून आलेला जो नैवेद्य असतो तो वाटल्यानंतरच ना सर्वजण जेवण करतात. तर जेवणामध्ये काय काय आहे तुम्हाला मी सांगते. भात, सुकी भाजी, पातळ भाजी, त्यानंतर ताक आणि चपाती आणि आम्ही सर्वांनी पोटभर असा महाप्रसाद घेतला.
पापड.
त्यानंतर चाललेलो आहे गाणगापूरला. तर दत्तांचं दर्शन करण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. गुरुदेव महाराजांचं ना दर्शन करायचं होतं. 2 वर्षापूर्वी आम्ही अक्कलकोटला आलो तेव्हा म्हणत होतो की दत्तांचं म्हणजे दत्तगुरूंचं आपल्याला दर्शन व्हावं, करावं, पण त्यावेळेला काय मी गेलोच नाही. तर म्हटलं आता जावं आणि दत्त महाराजांचं ना दर्शन करून यावं. अक्कलकोटपासून खूप जवळ आहे गाणगापूर, म्हणून आम्ही आलेलो आहे इथं. तर चला आता इथं फुलं वगैरे घ्यायची होती ना म्हणून थांबलेलो होतं. तर इथं फुलं घेतली, नारळ घेतला आणि आता दर्शनाच्या लाईनला आम्ही उभा राहणार आहे. तर जास्त पण गर्दी नव्हती. तर आमचं भाग्य बघा, आम्ही ना आलो तेव्हाच आरती चाललेली होती 12ची. तर आम्हाला 12ची आरती घावली दत्तांची. तर चला आता दत्तांची आरती करायची आणि त्यानंतर दत्तगुरूंचं आपल्याला दर्शन करायचं आहे. तर खूप मस्त वाटत होतं, छान वाटत होतं. गर्दी पण नव्हती, काय नव्हती. आम्ही गेलो तेव्हाच ना आरती चालू झालेली. समाधान वाटलं की आम्ही आल्यानंतर काहीतरी आम्हाला म्हणजे थोडं तरी आरतीचा लाभ भेटला म्हणून.
देव दत्त.
खूप छान मस्त असं दत्त महाराजांचं दर्शन झालं आपल्याला. आरती पण भेटली 12ची. आणि आता आम्ही निघालेलो आहे तुळजापूरला. तर आतमध्ये मोबाईल न्यायला अलाउड नसतो गाभाऱ्यामध्ये, कोणत्याही देवापाशी मोबाईल नेऊन देत नाहीत. त्यामुळे मी देवाबसल्या काय तुम्हाला व्हिडिओ दाखवला नाही ताईनो. तर चला आता तुळजापूरला जाणार आहे आम्ही. तर व्हिडिओ मी इथं संपवणार आहे ताईनो. पुढचे पण व्हिडिओ खूप छान होणार आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता चला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटायचं आहे. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.